अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आताचं युग हे प्रोसेसिंगचं आहे. फक्त आपण पिकवतो आणि बाजारामध्ये विकतो, तर त्याऐवजी जर आपण प्रोसेसिंग केलं आणि पॅकेजिंग वगैरे केलं तर खूप महत्त्वाचं असतं. तर एक छोटीशी माहिती आपण सरांकडून घेऊ, कारण यांची जी इंडस्ट्री हे पॅकेजिंग मशीन वगैरे आणि आपल्याला व्यवसाय सेटअप करायला मदत करतात. तर सर नमस्कार, आपली ओळख आणि कंपनीची ओळख आणि आपण काय माहिती सप्लाय करता किंवा कशा प्रकारे आपलं काम होतं.
नमस्कार. मी वेदांत पाटील. माझ्या फॅक्टरी आहे Nilachal automation and technology private limited, जी पुण्याला सेटअप आहे माझा. आम्ही सगळ्या प्रकारचे food processing and packaging machine manufacturing करतो.
ओके ओके
जसे की आता एखाद्याला, आता जळगाव जिल्हा आपला केळीसाठी प्रसिद्ध आहे.
हम्म. हो, राईट.
हां, तर आज बघितलं तुम्ही केळीचा भाव काय गेलेला आहे, सगळे लोक हताश आहेत.
दोन का तीन आता असे आता
हां, तर अशा प- परिस्थितीमध्ये जर तुमचे केळी स्वतः पिकवताय तुम्ही, तर त्या केळीचे तुम्ही पावडर बनवू शकता, केळीचे तुम्ही चीज बनवू शकता आणि मोठ्या बाजारपेठ जसं की पुणे असेल, मुंबई असेल किंवा एक्सपोर्टला असेल, अशा ठिकाणी तुम्ही त्याला सप्लाय करू शकता आणि एक चांगल्या प्रकारचे प्रॉफिट कमवू शकता.
करेक्ट. हो, सप्लाय कर.
तसंच हळद असेल, हळदमध्ये पण प्रोसेस अँड पॅकेजिंगचे युनिट करू शकता.
राईट.
प्लस तुमचे अ, आटा बेसन असेल, त्याचे सॉर्टिंग ग्रेडिंगचे प्लांट टाकून तुम्ही आटा बेसन बनवून कुठल्याही प्रकारचे प्रोडक्ट तुम्ही असं स्वतः प्रोसेस करून, पॅकिंग करून, स्वतःच्या नावानं, स्वतःच्या ब्रँडनं तुम्ही मार्केटमध्ये विकू शकता.
म्हणजे एनी काइंड ऑफ प्रोडक्ट आपण करू शकतो. तर तर यासाठी आपण कशी मदत करता?
तर आम्ही इनिशियल लेवलला प्रोजेक्ट रिपोर्टपासून तर मशीन इन्स्टॉलेशन, कमिशनिंग या पूर्ण लेवल पार डेमो, तुमचं ब्रँड डेव्हलपमेंटपर्यंत आम्ही कस्टमरला मदत करतो.
हां, ओके. आणि तुमच्याशी जर कॉन्टॅक्ट करायचा एखाद्या सर्वसाधारण शेतकऱ्याला आणि सपोज समजा मला चालू करायचं आहे, माझ्याकडे भांडवल कमी आहे, तर याच्यामध्ये काय मदत होईल आणि किती खर्च येईल एखादा छोटा व्यवसाय समजा आता केळीचीच सांगा तुम्ही,
एकदम मिनिमम, हा मिनिमम छोटा छोटा व्यवसाय हा तुमचा पाच लाखापासून स्टार्ट होतो, ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी होतात.
पाच लाखापासून स्टार्ट करू शकतो आपण.
हो, आणि मॅक्सिमम जसं तुम्ही स्केल वाढवताय, तासाला दोनशे किलो, तासाला पाचशे किलो, तासाला हजार किलो, त्याच्यानुसार त्याची कॉस्ट वाढत जाते.
ओके ओके,
पण मिनिमम पाच लाखापासून तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता.
चालेल. तर तुम्हाला जर संपर्क साधायचा असला व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि माहिती मिळवायची असेल
मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझं का व्हिजिटिंग कार्ड पण देतो. माझा मोबाईल नंबर आहे double nine double two eight seven eight two zero six. आमची फॅक्टरी पुण्याला आहे, आपलं धुळ्याला सेल सर्व्हिस ऑफिस आहे, जळगावला सेल सर्व्हिस ऑफिस आहे.
ओके,
ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपण मशीन सप्लाय करतो आणि आपले ब्रांचेस पण आहेत.
चालेल. अ, शेतकरी मित्रांनो, जर व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा तरुण वर्ग असेल तर नक्की संपर्क साधा आणि आज काळाची गरज आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम राम.
Thank you.